सर्वांना जय महाराष्ट्र. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतील इथली कळंबोली शहर संघटिका आहे. तर सेक्टर 1 मधील जे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आहे, भूखंड क्रमांक 28, त्याच्याविषयी वर्षानुवर्षापासून त्याच्यावरती बरेचसे म्हणजे चर्चा चालू आहे की हे सुशोभीकरण होणार, हे होणार. पण हल्ली थोड्या दिवसांमध्ये BJPकडून ही मागणी करण्यात येत आहे की तिथे मिनी स्टेडियम होतं आहे. तर त्या मिनी स्टेडियमला आमच्या पक्षाकडून आम्ही विरोध करीत आहोत.
कशाबद्दल तुमचा विरोध आहे?
विरोध आमचा विकासाला नाही आहे, पण विरोध आमचा ह्याच्यासाठी आहे की पूर्ण कळंबोलीमध्ये फक्त ते एकच मैदान राहिलेले आहे. बाकी सगळीकडे तर गार्डन आहे, बाकी छोट्या मोठे म्हणजे गार्डन आहे, उद्यान आहे, सगळे, पण मैदान असं नाही आहे.
नाही, पण सुशोभीकरण केल्यामुळे काय नुकसान होणार आहे असं तुम्हाला वाटतं?
सुशोभीकरणाला आमचा विरोध नाही आहे, मैदानाचे सुशोभीकरण करावं, पण त्याचं मिनी स्टेडियम करून ऑलरेडी महानगरपालिकेने जो प्रॉपर्टी टॅक्स लावला आहे लोकांना, त्याच्यात महानगरपालिकेला मिनी स्टेडियम करून जर खेळायसाठी सुद्धा लोकांना पैसे द्यावे लागले तर मग सामान्य लोकांनी करायचं काय?
म्हणजे साधारणतः तुमचा तिथे पैसे आकारण्याला विरोध असणार आहे.
हो हो, पैसे आकार जर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होणार तर तिथे एंट्री फी का होईना पण ती द्यावीच लागणार. मग ती का द्यावी सामान्य लोकांनी?
मग हे स्टेडियम होत असताना जर स्टेडियम जर झालं आणि मग त्याला एंट्री फी आकारली नाही तर त्याला तुमचा सपोर्ट असणार का?
मुळात तर हे स्टेडियमच आम्ही होऊ देणार नाही. यासाठी आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करणार. आम्ही आयुक्तांचीही भेट घेणार आहोत. पण जर असं काही झालंच तर सर्वसामान्यांना एक रुपयाही तिथे देता आला नाही पाहिजे, ह्याची आम्ही नक्की काळजी घेऊ.
पण स्टेडियम तयार करून, मिनी स्टेडियम बनवून जर पैसे न आकारता जर गोरगरिबांना तिथे एंट्री दिली तर त्याला तुमचा विरोध असणार नाही असं तुमचं म्हणणं आहे.
मुळात जर महानगरपालिकेला समजा स्टेडियम बनवायचं आहे तर त्या स्टेडियमला होणारा जो खर्च आहे त्याच्यामध्ये जर मैदान सुशोभीकरण करा, केएलईच्या इथून जी पाठीमागून जाळी लावलेली आहे त्याच्यात कचरा अडकून सर्व पाणी मैदानात येतं आहे, त्याच्यावरती काहीतरी करा. तो नाला उघडा पडला आहे त्याच्यावर खर्च करा. त्या मैदानामध्ये जे एवढं मोठं होल्डिंग लावलं आहे ते होल्डिंग कोणाच्या अंगावर पडलं काय पडलं तर मग काय करणार? हे सगळं दिसत नाही का महानगरपालिकेला? ह्या सगळ्या गोष्टीवरती महानगरपालिकेने लक्ष द्यावं, त्याच्यासाठी महानगरपालिकेने खर्च करावा.
त्या मैदानावरनं अनेक राजकीय नेहमी वादविवाद होत असतात. अनेक राजकीय जे पक्ष आहेत त्या मैदानाचा विषय घेऊन सामोरे जात आहेत. आगामी इलेक्शन आता येते महापालिकेचं, या अनुषंगाने शिवसेनेला आता जाग आली का असा देखील प्रश्न विरोधकांकडनं विचारला जातोय. त्या मैदानाच्या प्रश्नावर आपण जे भांडताय तर त्याची पुढची तुमची तयारी कशी असणार आहे आणि काय नेमकी पार्श्वभूमी त्याची काय असेल?
मुळीच नाही, इलेक्शन आलंय म्हणून आम्हाला जाग आली असं नाहीये, पण हा मुद्दाच मुळात या 8 दिवसामध्ये मिनी स्टेडियमचा BJPकडून चालू केला, त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी विचार केला की आपल्याला ह्या गोष्टीला विरोध करायला हवा.
आमचा विरोध हा सुशोभीकरणाला नाहीये किंवा कळंबोली विकसित होत असेल तर त्याला नाहीये, पण त्याच्या पाठीमागे जो कर आकारला जाईल ना त्याच्यासाठी, त्याच्यामध्ये सामान्य जनता ही भरडली जाणार आहे. तिथे आजूबाजूला असणारी LIG आहे, जे बाकीच्या आहे, जाधववाडी आहे, यातल्या लोकांनी काय करायचं?
तुमच्या या मागणीला जर त्यांनी दुजोरा दिला नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
जर दिला नाही तर आम्ही ह्याचा पाठपुरावा नक्कीच करू, आमच्या पद्धतीने आंदोलन करू, स्वाक्षरी मोहीम राबवू, नक्कीच काहीतरी करू, पण लोकांवरती हा विनाकारण लादला जर कर तर आम्ही त्याचा विरोध करणार.
पनवेल महापालिकेच्या आयुक्तांना तुम्ही आता भेटणार आहात या सगळ्या विषयात काय?
हो हो, आम्ही आयुक्तांना पण भेटणार आहोत. येत्या 2-4 दिवसामध्ये आम्ही मैदान बचाव समिती स्थापन करून आयुक्तांना भेटणार आहोत. आयुक्तांशी पण याविषयी चर्चा करणार आहोत. आयुक्तांकडून पण विचारणा करणार आहोत की खरंच महानगरपालिका मिनी स्टेडियमसाठी होकार देत आहे का, आणि जर देत असेल तर त्याच्यामध्ये कळंबोलीवासियांना काय काय सवलती मिळतील. जर त्या सवलती योग्य असेल तर या सुशोभीकरणाला आम्ही आमचा विरोध नाही.
विकास, तुझा काय प्रश्न आहे?
नाही, तुम्ही मोफत ते बोलतात की तुम्ही कर आकारणार, तर कर जर आकारणार तर तुमचा त्याला विरोध नसेल.
कर आकारला तर विरोध असणार ना, स्थानिक लोकांनी जायचं कुठे?
नाही, कर नाही आकारला तर तुम्हाला तुमचा विरोध नसेल असं तुमचं म्हणणं आहे ना? कर.
तुम्ही बोलताय ना कर आकारणार नाही, पण जेव्हा एखादं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होतं त्यावेळेस महानगरपालिका ही पैसे घालणार ना त्यात ते डेव्हलप करायला, मग एंट्री फी का होईना ती घेणारच, फ्रीमध्ये नाही ठेवणार.
हं. म्हणजे तुमचा पूर्ण त्या याला विरोधच आहे असं मिनी स्टेडियमला?
हो हो, तो मिनी स्टेडियमला विरोध आहे, मैदानाला नाहीये.
मिनी स्टेडियमला.
ते खुले ग्राउंड राहावे, खुले.
पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी आता विरोधक उरलेला नाही आहे. त्यातल्या त्यात आता शिवसेना म्हणून तुम्ही जे कळंबोलीकरांसमोर सामोरे जात आहेत, नागरिक आशेने आपल्याकडे बघतात, अनेक प्रश्न, एक कलमी कार्यक्रम सध्या शहरांमध्ये सुरू आहे, म्हणजे विरोधक उरलेले नाही साधारण. तर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या मागणीला न्याय मिळेल किंवा तुमचे पक्षश्रेष्ठी जे वरचे कोण आहेत त्यांच्याशी याबाबत काय बोलणं झालं आहे का?
नक्कीच. मुळात तर मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते की विरोधक उरला नाहीये हा त्यांचा भास आहे. विरोधक म्हणून आम्ही ठाम आहोत आणि आम्ही आमची भूमिका विरोधक म्हणून नक्कीच मांडणार. त्यांच्या चांगल्या गोष्टीला आम्ही त्यांची प्रशंसाही करणार आणि चुकीच्या गोष्टीसाठी आम्ही ठामपणे विरोध करणार.